नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 29 जुलै 2024चे महाराष्ट्रातील मोसंबी बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर प्रेस करा व हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यातील दररोजचे दैनंदिन बाजारभाव या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. आज मोसंबीला पाचोड पैठण मार्केटमध्ये 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर जालना मार्केट या ठिकाणी मोसंबीला 1800 ते 2000 या दरम्यान बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असलेल्या मार्केटला मोसंबीला 2000 ते 2200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर नागपूर या ठिकाणी मोसंबीला सर्वाधिक 2250 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव मिळाला. धन्यवाद शेतकऱ्यांनो.